जय जय हो गुरुदेव.
मुखेड तालुक्यातील सर्व वीरशैव समाज बांधवातील युवक ज्येष्ठांना माझा आदरपूर्वक शरणार्थ. सर्वांना जवळपास माहीतच झालेलं आहे की दिनांक 30 सप्टेंबर 2024 वार सोमवार या दिवशी वीरशैव लिंगायत समाजाचा भव्य दिव्य असा मेळावा व सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. तरी या कार्यक्रमासाठी आपल्याला गुरुवर्यांचं दिव्य सानिध्य म्हणून लाभणार आहे असे आपले तमलूरकर शिवाचार्य महाराज, त्यानंतर आपले बेटमोगऱ्याचे शिवाचार्य महाराज व मुखेडचे श्री विरूपाक्ष शिवाचार्य महाराज यांचं दिव्य सानिध्य आपल्याला सर्व युवकांना व ज्येष्ठांना लाभणार आहे. त्यासोबतच या कार्यक्रमासाठी सत्कार मूर्ती म्हणून जे काही आपल्या समाजातले नवीन नवनिर्वाचित खासदार म्हणून डॉक्टर अजितजी गोपछडे साहेब नांदेड यांची राज्यसभा या खासदारपदी निवड झाल्यामुळे आपल्या सत्कार सोहळ्यामध्ये त्यांचा सत्कार ठेवण्यात आलेला आहे. त्यासोबतच लातूर जिल्ह्यामधून लोकसभेला निवडून आलेले डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब या खासदारांचा सुद्धा सत्कार आहे व या कार्यक्रमासाठी अध्यक्ष म्हणून आपल्या महाराष्ट्राचे सर्वांच्या परिचयाचे आपले नेते माननीय माजी मंत्री विनयजी कोरे साहेब यांची सुद्धा उपस्थिती लाभणार आहे. तरी सर्व तालुक्यातील मुखेड तालुक्यातील सर्व युवकांना व ज्येष्ठांना माझं विनम्र आव्हान आहे की आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून मुखेड तालुक्यामध्ये आजपर्यंत भविष्यना भूतो असा घडणारा कार्यक्रम आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने यशस्वी करून दाखवावे ही मी आपल्या सर्वांकडे नम्र विनंती करत आहे.